नमस्कार, मी सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. निधी वाटपावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात नाराजी नाट्य सुरू झालंय. महायुतीत तणाव वाढलाय. मंत्रिमंडळाची बैठक सोडून शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात गेले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे निधी वाटपाबाबत तक्रार केली. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. तर दुसरीकडे एकटे eknath shinde साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहिले. त्यामुळे त्यांनी आपल्या मंत्र्यांचे कान उपटले. त्याचबरोबर प्रचारामुळे मंत्री कॅबिनेटला गैरहजर असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. आम्ही एक आहोत आणि महायुतीत वाद नाही असंही बावनकुळे म्हणाले आहेत.
कुठल्याही पक्षीय राजकारणाची चर्चा ही महायुतीच्या समन्वय समितीमध्ये होतं. मागच्या हे मागच्या वेळी बैठकीत त्या ठिकाणी चर्चा झाली होती. पण मला वाटतं आजचा जो काही चर्चा आहे किंवा आजचा जो काही तुमच्यामध्ये हे जी माहिती आली आहे याचा काही संबंध आजच्या या पक्षप्रवेशाबद्दल नाही आहे. आजचा संबंध हा केवळ निवडणुकीमध्ये मंत्री त्या ठिकाणी प्रभारी मंत्री आपापल्या जिल्ह्यात असल्यामुळं सर्वांचेच मंत्री कमी आलेत. भाजपाचे आज आठ मंत्री कमी आहेत आणि त्यामुळं त्याबद्दल केवळ आणि केवळ निवडणुकीमध्ये आपापल्या भागात व्यस्तता आहे. आठ दहा वर्षांनी या निवडणुका होत असल्यामुळं थोडं त्या ठिकाणी इकडं तिकडं जाणं सुरू आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये काही आम्ही मार्ग काढू. काही लोक आमच्या तिकडे गेले धनुष्यबाणवर, काही धनुष्यबाणचे भाजपवर आले, लोकांनी म्हणून घडीकडे गेले. तर हे जे ऑप्शन मिळाले आहे निवडणुकीमध्ये त्यामुळे थोडासा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाल्या आहे आणि याचा मार्ग निघेल.